नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्समधून पावन बातमी समोर येते आहे. गुरुपौर्णिमेला गुरुकुंज मोझरीत राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या स्मृती जागवल्या. एक दिवसीय महोत्सवात हजारो भाविकांची गर्दी. दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुकुंज मोझरी येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या महासमाधी स्थळी पहाटे चार वाजता ब्रह्ममुहूर्तावर अभिषेकाने महोत्सवाला सुरुवात झाली. शेकडो दिवे, रंगीबिरंगी फुलांनी सजलेल्या समाधीला हजारो गुरु गुरुदेव प्रेमींनी आदरांजली अर्पण केली. गुरु नाम की नैया हमें भव दुख से तरवाएंगी अशी खंजरी भजने गायली गेली. शंखनाद आणि धुपाने चैतन्यमय वातावरण निर्माण झाले आणि अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाने भगवी पताका फडकवली. लक्ष्मण गमे यांच्या हस्ते पूजन, प्रकाश वाघ यांचे चिंतन आणि दुपारी ज्ञानेश्वरी दिदीचे गुरुमहिमा प्रवचन झाले. दिवसभर भजने, सामुदायिक ध्यान आणि महाप्रसादाने भाविकांना जोडले. विद्यार्थ्यांचीही मोठी गर्दी होती. सामुदायिक प्रार्थनाने उत्सवाची सांगता झाली. राष्ट्रसंतांचा हा संदेश पुढे कसा प्रेरणा देणार आणि अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जोडलेले राहा. धन्यवाद.